जोरदार शक्तीप्रदर्शनासह संजय पाटील यड्रावकर यांचा उमेदवारी अर्ज दाखल. जयसिंगपूर नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी माजी नगराध्यक्ष आणि राजर्षी शाहू महाराज आघाडीचे प्रमुख संजय पाटील यड्रावकर यांनी मंगळवारी दिमाखदार शक्ती प्रदर्शनासह आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. शहरातील नागरिक, कार्यकर्ते तसेच विविध घटकांमधील समर्थक मोठ्या संख्येनं उपस्थित राहिले आणि संपूर्ण शहरात उत्साहाचं वातावरण पाहायला मिळत आहे. यड्रावकर चेंबर्स येथून अर्ज भरण्यासाठी निघालेल्या भव्य रॅलीने मुख्य मार्ग मज गजबजून गेले आहेत. ढोल ताशांच्या निनादात आणि घोषणाबाजीच्या जल्लोषात निघालेली ही रॅली प्रमुख मार्गाने जात सिद्धेश्वर देवालय येथे पोहोचली. तेथे संजय पाटील यड्रावकर यांनी ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर महाराजांचे दर्शन घेत पुढील वाटचालीसाठी आशीर्वाद घेतला. त्यानंतर नगरपालिकेच्या कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी मोहिनी चव्हाण यांच्या समक्ष त्यांनी अधिकृतरित्या उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळी आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर उपस्थित होते. अर्ज दाखल केल्यानंतर उपस्थित कार्यकर्त्यांना संबोधित करताना संजय पाटील यड्रावकर म्हणाले की आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांच्या नेतृत्वाखाली गेल्या काही वर्षात जयसिंगपूर शहराच्या विकासात मोठी भर पडली आहे.
हा एकमेव विजन धरून आपण काम करतोय. सन्माननीय आमचे नेते eknathshinde साहेब असू देत किंवा आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर साहेब असू देत, किंबहुना शाहू आघाडीचे सर्वच जे नेते मंडळी आहेत त्यांच्या सहकार्याने सावकर मानदाई साहेब आहेत, उल्हास पाटील साहेब आहेत, भिडे साहेब आहेत, या सर्वांनी आणि सर्व पक्षांनी पाठिंबा शाहू आघाडीला दिलाय, त्या सगळ्यांचंच मी आभार व्यक्त करतो. आणि जयसिंगपूरच्या विकासासाठी आम्ही सगळे मंडळी एकत्र आलो. निकम सरकार आहेत, भोजने साहेब आहेत, सर्व मंडळी आहेत, देसाई काका आहेत, सगळेजण जयसिंगपूरच्या विकासासाठी एकत्र, सर्व ज्येष्ठ आणि युवक असे सगळ्यांचं कॉम्बिनेशन करून अतिशय चांगल्या पद्धतीने येणाऱ्या या पाच वर्षामध्ये जयसिंगपूरचा अजून चांगल्या प्रमाणात विकास करण्याच्या दृष्टिकोनात आम्ही एकत्र झालोय. निश्चितपणे भविष्यामध्ये चांगलं जयसिंगपूर करण्यासाठी आम्ही सर्व कटिबद्ध आहोत.
Bureau report, S B N Marathi, Jaysingpur.